Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण गिरनार महत्त्व याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जन्मसंसारबंधनं स्वरूपा स्वरूपानंददायकम निश्रेयसप्रदवंदे स्मृतुगामी सभावंतु. भावार्थ, जन्ममृत्यूरूपी संसारबंधनांचा नाश करणाऱ्या, स्वस्वरूपाचा आनंद घेणाऱ्या, श्री निश्रेयस म्हणजेच मोक्ष देणाऱ्या अत्रिपुत्र दत्ताला मी वंदन करतो व स्मरण करताक्षणीच धावून येणारा तो माझे रक्षण करो. अशा दत्तात्रयाचे अक्षय निवासस्थान तपोभूमी म्हणजे गिरनार असे. येथे भगवान दत्तात्रयाने बारा हजार वर्ष तप केले आणि आपल्या चिरंतन वास्तव्याने या पर्वत शिखराच्या समूहाला पावन करून टाकले. दत्त ही इतकी प्राचीन देवता आहे की ऋग्वेदाच्या पाचव्या मंडलाच्या चाळीसाव्या सूक्तात दत्तावताराविषयी संबंधित ऋचा आहेत. शिवपुराणात गिरनारचा उल्लेख रेवताचल असा आहे. हरिवंश पुराणात रेवतक असा आहे, तर स्कंदपुराणात रैवत, रेवताचल, कुमुद, उज्जयंत अशी गिरनारची नावे आढळतात. रेवताचल, कुमुद आणि उज्जयंत ही नावे अनुक्रमे त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याशी निगडित आहे असे मानले जाते. श्रीरामाचे तसेच पांडवांचेही वास्तव्य या पर्वतावर झाल्याचे पुराणातून दाखल दाखले मिळतात. पुराणांमध्ये गिरनारचा उल्लेख श्वेताचल, श्वेतगिरी असा आढळतो. गिरनारचा पौराणिक इतिहास. गिरनारचे मूळ नाव गिरिनारायण असे होते. ते हिमालय पर्वताचा राजा यांचे मोठे सुपुत्र होते. प्राचीन काळी सर्व पर्वतांना पंख होते असे म्हणतात. त्यामुळे ते सर्वत्र उडू शकत होते. पण ते ज्या ठिकाणी बसत असत किंवा थांबत असत तिथे खाली असलेली जीवसृष्टी धोक्यात येत असे. त्यामुळे ही समस्या घेऊन सर्व चिंतित देव महादेवाकडे गेले. यावर महादेवांनी सर्व पर्वतांचे पंख छाटून टाकण्याचा आदेश दिला. ही बातमी गिरिनारायण यांच्या कानावर पडताच आपले पंख छाटले जाऊ नयेत म्हणून त्यांनी लपण्यासाठी जागा शोधण्यास सुरुवात केली. त्या काळी गिरिनारायण ते सोमनाथ असा एक मोठा समुद्र होता आणि तेथे एक ब्रह्मतळे होते. त्या तळ्यामध्ये गिरिनारायण यांनी आपले शरीर लपवले आणि फक्त चेहऱ्याचा भाग वर ठेवला. तो भाग म्हणजे गुरुशिखरावरील पादुकांचे स्थान म्हणजेच गिरनारवरील पादुका या गिरिनारायण यांच्या कपाळावरील स्थानावर स्थित आहेत. पुढे जाऊन ज्यावेळेस शिव पार्वती विवाह होणार होता त्यावेळेस पार्वतीने आपले मोठे बंधू गिरिनारायण यांना विनंती केली की त्यांनी विवाहास उपस्थित राहावे. विवाह सोहळ्यात गिरिनारायण यांनी भगवान शंकरांना वरदान सांगितले की त्यांचे पंख छाटले जाऊ नयेत. तसेच हिमालयावर जसे तेहतीस कोटी देव वास करतात आणि तपस्वी, साधू, योगी, सिद्ध इत्यादींचे वास्तव्य असते, तसेच माझ्याकडेही असावे. भगवान शंकरांनी तथास्तु म्हटल्यापासून तेहतीस कोटी देवांचा गिरनारवर वास असतो. तसेच अनेक सिद्ध पुरुष येथे तपात मग्न असतात. त्यामुळे गिरनार दर्शन आणि परिक्रमा केल्यास तेहतीस कोटी देव आणि भगवान दत्तात्रय यांची परिक्रमा केल्याचे पुण्य पदरात पडते. गिरनार एक पवित्र आणि सिद्ध तीर्थस्थान. कित्येक संतांना गिरनारवर दत्तप्रभूंनी साक्षात दर्शन दिले आहे. अनादिकालापासून कित्येक सिद्धयोगी गिरनारच्या गुफांमध्ये साधन साधना करत आहेत. बाबा किनाराम अघोरी, श्री वासुदेवानंद सरस्वती, टेंबेस्वामी महाराज, रघुनाथ निरंजन, नारायण महाराज, गोरक्षनाथ यासारख्या संतांना आणि सिद्धांना दत्त महाराजांच्या प्रत्यक्ष दर्शनाचा लाभ झाला आहे. ही भूमी योगी, सिद्ध व महात्मे यांनी संपन्न आहे. म्हणूनच आजही अनेक जण गिरनार पर्वतावर त्यांच्या स्थानावर तपश्चर्येला बसलेले आढळून येतात. पांडवांनी येथे उग्र तपश्चर्या केली होती. दर्शनीय स्थळे. गिरनारच्या अनेक शिखरांपैकी पाच प्रमुख शिखरे पुढीलप्रमाणे: अंबामाता, नेमिनाथ, गोरक्षनाथ, अवघडनाथ, गुरु दत्तात्रय आणि कालिका. एका आख्यायिकेनुसार भगवान दत्तात्रय हजारो वर्ष दत्तटुकवर ध्यान लावून बसले होते. तेव्हा एकदा प्रजा दुष्काळाने हैराण झालेली असताना प्रजेची दया आल्याने अनुसया मातेने भगवान दत्तात्रयांना ध्यानातून बाहेर काढण्यासाठी हाक मारली. तेव्हा भगवान दत्तात्रयांचा कमंडलू खाली पडून त्याचे दोन भाग झाले. एका स्थानातून गंगा अवतरली. जे आज कमंडलू तीर्थ म्हणून प्रसिद्ध आहे. दुसऱ्या स्थानात अग्नी प्रगटला, जिथे इथे एक अखंड धुनी आहे. आजही ही धुनी दर सोमवारी सकाळी सहा ते साडेसहाच्या दरम्यान एक तासाकरिता प्रगट होते. तिथे असलेले साधू साधारण पाच ते सहा मन पिंपळाची काष्टे अग्निकुंडात रचून ठेवतात. बाकी कुठलाही ज्वालाग्राही पदार्थ तिथे नसतो ना आग लावण्याची काही साधने. एका विशिष्ट क्षणी तिथे दोन पुरुष उंचीची स्वयंभू ज्वाला प्रगटते आणि अग्निरूपाने साक्षात दत्तप्रभूंचे दर्शन भाविकांना होते. पुढे गोरक्षनाथांनी प्रार्थना केल्यावर गुरुशिखरावर त्यांना दत्तपादुकांचे दर्शन झाले. तिथे दत्तांनी त्यांना उन्मत्त, पिशाचवत अशा दिगंबर भस्मचर्चित जटाजूटधारी स्वरूपात दर्शन दिले. गिरनारच्या बाजूलाच दातार पर्वत असून तिथे पुढे नवनाथांचे ठाणे आहे. या पर्वतावर जाण्याचा रस्ता खूप अवघड आहे.
जुनागडकडून तेलटी म्हणजे गिरनारच्या पायथ्याशी जाताना उजव्या बाजूस पुराणप्रसिद्ध व अत्यंत पवित्र दामोदर कुंड लागते. दामोदर कुंडापासूनच जवळ मुचुकुंद गुंफा आहे. पूर्वकाळात मुचुकुंद नावाच्या राजाने देवदानव युद्धात अतुलनीय अविश्रांत अविरत पराक्रम गाजवून देवांना विजय मिळवून दिला. गिरनारच्या पायऱ्या चढायला सुरुवात केल्यानंतर डावीकडे श्री भैरवाच्या मूर्तीचे दर्शन होते. त्यानंतर पुढे जाऊन वेलनाथबाबा समाधी लागते. आणखी पुढे गेल्यावर श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथामध्ये उल्लेख असलेल्या राजा भर्तृहरी आणि गोपीचंद यांची गुंफा आहे. पुढे माली परब घाट येतो, तिथे श्रीरामाचे मंदिर आहे. आणखी पुढे गेल्यावर रानक मातेची शीळ आहे. पुढे प्रसूतीबाई देवीचे स्थान आहे. संतानप्राप्ती झाल्यावर त्याला घेऊन दर्शनाला येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे. येथून थोडे पुढे गेल्यावर दत्तगुंफा, संतोषी माता, काली माता, वरुडी माता, खोडियार माता अशी छोटी छोटी मंदिरे आहेत. बाजूला छोटी छोटी जैन मंदिरे देखील आहेत. त्यात बावीसावे तीर्थंकर नेमिनाथ यांची गुफा आहे. थोडे पुढे गेल्यावर गोमुखी गंगा मंदिर लागते. त्यांच्या बाजूने वर पर्वत चढल्यावर अंबाजी टुंक येथे एकावन्न शक्तिपीठांपैकी हे देखील एक शक्तिपीठ आहे. दत्तदेवतेमुळे निर्माण झालेल्या दत्तक्षेत्रांपैकी एक म्हणजे गिरनार. स्मृतगामी संचारी अशा दत्तप्रभूंचे दर्शन जिथे नक्की घडू शकते ते म्हणजे श्री गिरनार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.